भंडारा जिल्ह्याच्या साकोली तालुक्याअंतर्गत येणाऱ्या शिरेगाव टोला गावातील शिक्षकाचा मोबाईल खिशात फुटल्याने शिक्षकाचा मृत्यू झाला, तर एक व्यक्ती गंभीर जखमी झाला आहे. साकोली तालुक्यातील सिरेगाव टोला येथील सुरेश संग्रामे हे गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुक्याच्या कसारा गावातील जिल्हा परिषद शाळेत मुख्याध्यापक पदावर कार्यरत आहेत. ते स्वगावी आले असताना त्यांचा विचित्र मृत्यू झाला. सुरेश संग्रामे व दत्तू गायकवाड दोघेही मांगली किटाडी येथे मंडईनिमित्त नातेवाईकाकडे दुचाकीने सायंकाळी 6 वाजे सुमारास जात असताना अचानक खिशात ठेवलेला मोबाईलचा स्फोट झाला. मोबाईलचा स्फोट होताच गाडीवरील नियंत्रण सुटला आणि दोघं गाडीवरून खाली आदळले. सुरेश यांच्या खिशात मोबाईलचा स्फोट झाला, त्यामुळे त्यांचे कपडे जळाले होते. जाण्या येणाऱ्या लोकांना दोघे रक्ताच्या थारोळ्यात पडलेल्या अवस्थेत दिसून आले. लागलीच नागरिकांनी साकोली येथील ग्रामीण रुग्णालयात दोघांना हलविले, मात्र तोपर्यंत खूप उशीर झाला होता. मुख्याध्यापक सुरेश संग्रामे यांचा मृत्यू झाला, तर दत्तू गायकवाड यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना भंडारा येथील खाजगी रुग्णालयात हलवण्यात आले असून दत्तू गायकवाड यांच्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहे. मात्र संग्रामे यांचा मृत्यू झाल्याने त्यांच्या गावात शोककळा पसरली आहे.
श्री नत्तूजी गायकवाड शिरेगाव टोला यांच्यासोबत मोटारसायकलने सानगडीकडे जात असताना त्यांच्या मोबाईलचा बॅटरीचा स्फोट होऊन त्यांना अपघात झाला आणि त्यामुळे कदाचित ते खाली पडले असावेत किंवा कदाचित कोणी त्यांना टक्कर दिली असावी असा एक अंदाज येतो आणि त्यामुळे त्यामध्येच त्यांना दवाखान्यात नेत असताना त्यांचा दुर्दैवी अंत झाला आणि त्यांच्यासोबत असलेले नत्तूजी गायकवाड यांना पुढील उपचारासाठी लक्स हॉस्पिटल भंडारा ह्या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलं. सायंकाळची वेळ असल्यामुळे तिथं नक्की काय घडलं याचा प्रत्यक्ष पुरावा उपलब्ध होऊ शकला नाही.
मला 5:30, 5:45 वाजे गुरुजींना फोन केला. मी शेतावर गेलो होतो का चला म्हणे अमुक अमुकमधून जेवण करून येऊ, पण मी काही पोहोचू शकलो नाही. ते तेव्हा जेव्हा गेले, गेल्यानंतर मग मला माहिती कळली की भाई असा झाला. मी आपलं वावरातलं काम बाजूला ठेवून सोबतच पोहोचलो. पण तिथं पोहोचल्यानंतर ते समोर निघून गेले. समोर निघून गेल्यानंतर मी तिथं पाहिलो, तेव्हा माझ्या मनात असं वाटलं का मग काही जी चर्चा निघाल्या का मोबाईलचा स्फोट आहे. पण माझं असं थोडंफार म्हणणं आहे का कोणत्या तरी याचं ॲक्सिडेंटली केस आहे आणि त्याच्यानंतर मोबाईलचा प्रकार घडला आहे, असं माझं म्हणणं आहे.
सुरेश संग्रामे आपल्या जवळच्याच नातेवाईकासोबत मांगली इथं जेवण करण्याच्या उद्देशानं इथून निघाले 6 वाजे आणि गावाजवळच अगदी केसरवाडा फाट्यावर त्यांचा तो अपघात झाला. ह्या अपघात झाल्याची बातमी मला माझ्या नातेवाईकाकडून, त्यांच्या जवळच्या नातेवाईकाकडून कळली. त्यानंतर मी तुरंत हॉस्पिटलला गेलो. हॉस्पिटलला गेल्यानंतर त्यावेळी त्यांचा मृत्यू झालेला होता. मृत्यू झाल्यानंतर मी जेव्हा तिथून त्यांच्या गावाकडे घडलेल्या स्थळाकडे पाहिलं, तेव्हा त्या स्थळाकडे पाहिल्यानंतर, अपघात स्थळाकडे पाहिल्यानंतर असं एकंदरीत लक्षात येते की त्यांची गाडी एखाद्या तरी वाहनाला अगोदर मोठ्या जोराने आदळलेली असावी आणि त्यामुळे ते खाली पडले आणि खाली पडल्यानंतर त्यांचा जो मोबाईल आहे खिशातला, त्या मोबाईलचा स्पार्क झाला आणि त्या स्पार्कमध्ये त्यांचा हा छातीकडला जो भाग आहे हा भाग जळला गेला असावा. कारण रस्त्यामध्ये आपोआप असा तो मोबाईल फुटला नाही, तर कोणत्यातरी अज्ञात वाहनाने त्यांचा तो अपघात अगोदर झाला आणि त्या अपघातामध्ये ते पडले आणि त्या घर्षणामध्ये मोबाईलचा स्फोट झाला असावा, असं एकंदरीत चित्र ह्या घटनेवरून मला जाणवत आहे, दिसत आहे. फार अतिशय दुर्दैवी घटना घडली. माझा साडूभाऊ या ठिकाणी गेलेला, अतिशय दुःख होत आहे.
आजच्या काळात एक वेळचं जेवण मिळालं नाही तरी चालेल, पण मोबाईल शिवाय न राहण्याची कल्पनाच करू शकत नाही. दैनंदिन जीवनात मोबाईलचा वापर वाढलेला आहे, पण हाच मोबाईल तुमचा आमचा जीवसुद्धा घेऊ शकतो, हे या प्रकरणातून सिद्ध होते. म्हणून मोबाईल वापरताना काळजीपूर्वक वापर करायला पाहिजे. जर मोबाईल गरम होत असेल किंवा बॅटरी फुगलेली असेल तर लागलीच जवळ मोबाईल दुकानात दुरुस्ती करून घ्यायला पाहिजे, जेणेकरून मोबाईल पासून होणारे अपघात टाळता येतील.